दूर आहे, दूर आहे रे, दूर आहे. चांगला राय. कारलं नाही पकडायची.
हे बा, तुम्हाला मारायचे अधिकार नाही आहे. मी विचारायला आलो प्रेमाने.
गव्हर्नमेंटचा तिथं बूथ किती दूर आणि तू काय विचार.
दूर आहे, दूर आहे रे, दूर आहे.
काय
चांगला राय. कारलं नाही पकडायची.
हे बा, तुम्हाला मारायचे अधिकार नाही आहे. मी विचारायला आलो प्रेमाने.
गव्हर्नमेंटचा तिथं.
मित्रांनो, तुम्ही आता जो व्हिडिओ बघितला तो आहे खदखद मास्तरांचा, म्हणजे तेच निलेश कराळे मास्तर आहेत ज्यांचा या अगोदर कोमटरावांनी अपमान केला होता. त्यानंतर काँग्रेसने देखील यांचा अपमान केला आणि मग इतका सगळा अपमान झाल्यानंतर खदखद मास्तर म्हणजेच निलेश कराळे गुरुजी हे शरद पवारांकडे गेले आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट जॉईन केला आणि sharad pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटातर्फे खदखद मास्तरांना स्टार प्रचारक बनवलं, आपल्या गटाचा प्रवक्ता देखील बनवलं. मात्र या प्रवक्त्याने जास्तच माजोरडापणा केला आणि यांचा माजोरडेपणा उमरी गावामध्ये उतरवला गेला. उमरी गावातील काही लोकांनी बूथवर फडफड करत असलेल्या या खदखद मास्तरला चांगलाच चोप दिलेला आहे. त्याचाच व्हिडिओ तुम्ही आता नुकताच बघितला. आता नेमकं काय प्रकरण घडलेलं आहे, तेव्हा काय घडलं आणि कशामुळे खदखद मास्तर आज फरार झालेले आहेत हे आजच्या व्हिडिओमधून तुम्ही जाणून घेणार आहोत. अनेक गोष्टी आपल्यापासून मुद्दाम लपवल्या जातात, ज्याप्रमाणे आपल्या प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र भजन आपल्यापासून लपवलं गेलं, त्याचप्रमाणे अशा अनेक गोष्टी देखील आपल्यापासून लपवल्या गेल्या आहेत. मात्र प्रपंच परिवाराच्या सर्व युट्यूब चॅनल्सवरून या सगळ्यांची पोलखोल होतच राहणार आहेत आणि ज्या गोष्टी लपवल्या जात आहेत त्या तुमच्या समोर आम्ही ठामपणे आणणार आहोत. तेव्हा सगळ्यात अगोदर प्रभू श्री रामांचं आपल्यापासून लपवलं गेलेलं मूळ पवित्र भजन नक्की ऐका.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
सर्व धर्म समभावाच्या नावाखाली आपलं प्रभू श्रीरामांचं हे मूळ पवित्र भजन आपल्यापासून लपवलं गेलं. मित्रांनो, मात्र ईश्वर अल्लाह तेरो नाम हे असलं भ्रष्ट भजन अजिबातच गाऊ नका. आम्ही आत्ता जो पवित्र मूळ राम भजनाचा व्हिडिओ तुम्हाला दाखवला, या पवित्र मूळ राम भजनाच्या संपूर्ण भजनाची व्हिडिओ लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलवरून, म्हणजे आपल्याच प्रपंच परिवाराच्या युट्यूब चॅनलवरून हे भजन प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, लिंकला क्लिक करा. पवित्र मूळ राम भजन स्वतः ऐका, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा, त्यांच्याकडून पाठ करून घ्या. ही काळाची गरज आहे. हिंदूंची एकता यामुळेच वाढणार आहे. मित्रांनो, प्रपंच परिवारातर्फे 51 हिंदू कुटुंबांना विनाशुल्क अयोध्या यात्रा रामलल्ला दर्शन घडवण्याचा मानस आम्ही जाहीर केलाय, ज्याला उत्तम प्रतिसाद मिळत आहे. मात्र यातील नियोजन, याचं आयोजन यासाठी आम्हाला तुमच्या सहकार्याची खूप गरज आहे. तेव्हा आपण थेट संवाद साधत ही अयोध्या यात्रा यशस्वी करूया. यासाठी आपल्याला एकमेकांशी थेट संवाद साधायचा आहे. म्हणूनच प्रपंच परिवारातर्फे तुम्हा सर्वांना आवाहन आहे, महाप्रपंच या युट्यूब चॅनलची मेंबरशिप अवश्य घ्या. अत्यंत कमी असं शुल्क आहे, ते शुल्क भरा आणि अयोध्या यात्रा नियोजनामध्ये सहभाग घ्या. अजून जर महाप्रपंच आणि हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे प्रपंच परिवाराचे सर्व नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, खरं तर प्रकरण असं आहे, विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी म्हणजे दिनांक 20 रोजी wardha येथील उमरी मेघे इथल्या एका बूथवर जाऊन या खदखद मास्तरांनी वाद घालायला सुरुवात केली. त्या मास्तरांनी त्या महिलेसोबत असभ्य वर्तन केलं, जातीवाचक शिवीगाळ केली, अश्लील भाषा वापरली आणि sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेस गटाच्या या स्टार प्रचारकाला सावंगी पोलीस ठाण्यामध्ये बसवण्यात आलं आणि त्यांच्या विरुद्धात जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी 29 नोव्हेंबर रोजी अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल होताच nitesh karale हे मास्तर म्हणजेच खदखद मास्तर, जे खूपच फडफड करतात आपल्या युट्यूब चॅनलवरून, महायुतीला बदनाम करण्याचं कारस्थान रचतात, devendra fadanvis, eknath shinde यांच्या विरोधामध्ये बेताल बोलतात, नरेंद्र मोदीजी, अमित शहा यांच्याबद्दल सुद्धा बेताल असं वक्तव्य करतात. त्या खदखद मास्तरांना आता फरार व्हावं लागलेलं आहे. इतरांना मर्द नामर्दची भाषा शिकवणारे हे nitesh karale mastar फरार झालेले आहेत आणि त्यांची आता अंतरिम जामीन घेण्यासाठी धावपळ सुरू आहे, ज्यासाठी त्यांनी अर्ज देखील दाखल केलेला आहे. मात्र त्या अर्जावर आज सुनावणी झाली. याचं अधिक वृत्त लवकरच आपल्या हातात येईल, ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवूच. मात्र नेमकं काय घडलंय ते आधी लक्षात घ्या. विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी हा खदखद मास्तर त्याच्या परिवारासह मांडवा येथे मतदान करण्यासाठी गेला होता. मतदान करून परतत असताना वर्ध्याला ते थांबले. कुठे तर उमरी येथे.
उमरी येथील एका बूथवर त्यांनी एका महिलेसोबत विनाकारण वाद घालायला सुरुवात केली. वाद घालत असताना नेहमीप्रमाणेच खदखद मास्तरांची जीभ घसरली आणि त्यांनी जातीवाचक आणि अश्लील शिवीगाळ करायला सुरुवात केली. त्या महिलेच्या आजूबाजूला उपस्थित असलेले काही मतदान करण्यासाठी आलेले तरुण त्या महिलेच्या मदतीसाठी लगेच धावून आले आणि त्यांनी तिथल्या तिथेच कराळे मास्तरांना चोप दिला, ज्याचा व्हिडिओ तुम्ही नुकताच बघितलेला आहे. मित्रांनो, ही घटना लक्षात घेताच कराळे मास्तरांना पोलिसांनी लगेच अटक केली, सावंगी पोलीस ठाण्यामध्ये आणलं आणि त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल केलेले आहेत. जातीवाचक शिवीगाळ करणे, महिलेचा विनयभंग करणे आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आचारसंहितेचा भंग करणे, असे अनेक गुन्हे कराळे मास्तरांवर दाखल झालेले आहेत. आणि त्यामुळे या सगळ्या आरोपांना घाबरून, ह्या गुन्ह्यांना घाबरून कराळे मास्तर आता फरार झालेले आहेत आणि अंतरिम जामीन घेण्यासाठी त्यांची धावाधाव सुरू आहे. जर असंच धावायचं आहे आणि अशीच जर फरार होऊन लपून बसण्याची वेळ आपल्यावर येणार असेल तर मग असले प्रताप, असले रिकामे उद्योग करायचे तरी कशासाठी? मात्र sharad pawar गट, राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक नेते, अनेक कार्यकर्ते असेच बेताल वागतात, तोंडावर आपटतात आणि तरी देखील असं म्हणतात की आम्ही राष्ट्रवादी आहोत. अहो, राष्ट्रवाद असा असतो का? एखाद्या महिलेला घाणघाण बोलणे, तिला शिवीगाळ करणे हा राष्ट्रवाद असतो का? मात्र sharad pawar गट आणि त्या गटातील काही कार्यकर्ते, काही नेते हे स्वतः देवादिकांना बदनाम करतात, हिंदूंना नावं ठेवतात. याचं एक नुकतंच उदाहरण आपल्याला बघायला भेटलेलं आहे, ते म्हणजे ज्ञानेश महाराव आणि sharad pawar यांच्या सभेतून गणपती दूध प्यायला, त्यानंतर तो दारू प्यायला भ्रष्ट झाला आणि म्हणून त्याचं sharad pawar यांनी विसर्जन करून टाकलं असं बोलणारे sharad pawar गटाचेच एक बेताल मूर्ख नेते. sharad pawar गटाच्या सुप्रिया सुळे या तर बलात्कारी मेहबूब शेख याला उघड उघड पाठीशी घालतात आणि आता कराळे मास्तरांचं सुद्धा हे लोक समर्थन करत आहेत. मात्र कराळे मास्तर किती बेताल आहे आणि ते कशा पद्धतीने इतरांशी बोलतात, इतरांशी वागतात हे जगानं आजवर अनुभवलेलं आहे. केवळ आपले व्ह्यूज वाढावेत आणि आपला इन्कम वाढावा यासाठी कराळे मास्तर आपल्या युट्यूब चॅनलवरून वाटेल ती भाषा बोलत वाटेल त्या माणसाला ट्रोल करत असतात. मात्र या सगळ्या गोष्टींमुळे आता कराळे मास्तर स्वतःच ट्रोल व्हायला लागलेले आहेत. हेच ते कराळे मास्तर आहेत जे आपल्याला उबाठा गटाने आपल्या गटामध्ये घ्यावं आणि आपल्याला लोकसभेमध्ये तिकीट द्यावं यासाठी हे कराळे मास्तर मातोश्री बाहेर अख्खा दिवस उभे होते. मात्र मातोश्री बाहेर यांना ताटकळवत उभं ठेवण्यात आलं. मातोश्रीमधून यांना भेटीसाठी अजिबातच बोलवलं नाही. एवढंच काय तर यांना पाणी देखील विचारलं नाही, चहा तर दूरचीच गोष्ट आहे. या सगळ्याचा या माणसाला प्रचंड राग आला आणि याने आग पाखड तिथल्या तिथेच मातोश्रीच्या बाहेर व्यक्त केली, आपला राग व्यक्त केला आणि तडक तिथून निघून आले आणि काँग्रेसच्या वरिष्ठांना, काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांना भेटून त्यांना गळ घालण्याचा प्रयत्न केला. मात्र काँग्रेसने सुद्धा यांच्या टिरीवर लाथ मारून यांना हाकलून दिलं. त्यानंतर काँग्रेसमधून हाकलले गेल्यानंतर karale mastar sharad pawar यांच्या गटामध्ये सामील झाले आणि त्यांनी sharad pawar गटाला हे दाखवण्याचा प्रयत्न केला की बघा बघा, माझ्या युट्यूबवर माझे इतके इतके फॉलोअर्स आहेत, माझे व्हिडिओज इतके इतके लोक बघतात, तेव्हा तुम्ही मला प्रचारक बनवा. त्यानुसार sharad pawar गटाने कराळे मास्तरांना आपला प्रचारक बनवला आणि आज त्याची परिणिती काय झालेली आहे हे आपण उघड्या डोळ्यांनी बघू शकतो. मित्रांनो, sharad pawar गटाच्या 2019ला विधानसभेमध्ये 40च्या वर जागा निवडून आलेल्या होत्या, मात्र आता त्यांना 10च्या वर देखील जागा निवडून आणता आलेल्या नाहीयेत आणि हे सगळं घडलेलं आहे ते कराळे मास्तरांसारख्या फालतू बडबड करणाऱ्या प्रचारकांमुळेच, हे सुद्धा कोणीही नाकारू शकणार नाही. कराळे मास्तर यांना सुद्धा sharad pawar गट राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे लवकरच नारळ देण्यात येईल, कारण या माणसाला जर जामीन भेटला नाही तर हा तुरुंगामध्ये जाणार आणि असली लोक sharad pawar उरावर घेऊन हिंडतील अशी अजिबातच शक्यता नाही. निवडणुका झालेल्या आहेत आणि आता sharad pawar यांना कराळे मास्तरांसारख्या युट्यूबर्सची, प्रचारकांची नाही तर बाबा आढाव यांच्यासारख्या टूल किट्सची जास्त गरज आहे. त्यामुळे त्यांचं लक्ष आता जास्तीत जास्त अशा टूल किट्सकडे असेल. sharad pawar यांचा जर खरंच वरदहस्त कराळे मास्तर यांच्यावर असता तर 29 नोव्हेंबर पासून हा माणूस फरार झालेला नसता. तरीही महिलेला शिवीगाळ करणं, तिचा विनयभंग करणं, घाणघाण बोलणं, धमक्या देणं ही संस्कृती महाराष्ट्राची अजिबातच नाही. त्यामुळे या आरोपांखाली या गुन्ह्यांमध्ये कराळे मास्तर जर दोषी आढळले तर त्यांच्यावर कडक कार्यवाही व्हायलाच हवी, ही सर्वसामान्यांची अपेक्षा आहे. बघूया आता काय होतंय ते. कोर्ट कराळे मास्तरांना अंतरिम जामीन देतं का? या खटल्याची सुनावणी फास्ट ट्रॅकवर होईल का? आणि आचारसंहिता भंगाचा जो गुन्हा कराळे मास्तर यांच्यावर दाखल झालेला आहे त्याची निवडणूक आयोग किती गांभीर्याने दखल घेतं हे येणारा काळ तर ठरवेलच. मात्र मित्रांनो, हे लोक असेच उघडे पडत राहिले पाहिजेत, कारण सगळ्यांना समजलं पाहिजे की कोण कसं वागतंय आणि कोण काय बोलतंय. एकंदर प्रकरण तुमच्या लक्षात आलं असेलच मित्रांनो. कराळे मास्तरांना जनतेनं सुद्धा चोप दिलेला आहे आणि आता न्यायव्यवस्थेच्या कडक कार्यवाहीमुळे ह्यांना तोंड लपवत फरार होऊन पळावं लागत आहे. लवकरच हा फरारी पकडला जावा अशी आमची महाराष्ट्र पोलिसांना विनंती आहे. मित्रांनो, या सगळ्या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. खदखद मास्तर जर तुम्हाला कुठे दिसला तर लवकरात लवकर जवळच्या नजीकच्या पोलीस स्टेशनला लवकर कळवा, कारण हे फरार आहेत, यांच्या विरोधामध्ये अटक वॉरंट निघालेलं आहे. जो सत्य बोलतो त्याच्यावर असं फरार होऊन पळत बसण्याची पाळी कधीच येत नाही. त्यामुळे सतत सत्य बोला आणि सत्यच ऐका, सत्यच ऐकावा. आणि असंच सत्यपूर्ण प्रभू श्री रामाचं मूळ आणि पवित्र भजन हिंदू प्रपंच या आपल्या प्रपंच परिवाराच्या युट्यूब चॅनलवरून सादर करण्यात आलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र भजन नक्की ऐका. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच भजन ऐकवा. ईश्वर अल्लाह तेरो नाम म्हणण्याची गरज नाहीये. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम म्हणून आपण आपल्या या पवित्र आणि मूळ राम भजनाचं पठण करत प्रभूची भक्ती करू शकतो. तेव्हा हेच भजन म्हणा, हेच भजन ऐकवा. महाप्रपंच या युट्यूब चॅनलची लवकरात लवकर मेंबरशिप घेऊन टाका मित्रांनो. आपल्याला अयोध्या वारीसह आपल्या प्रपंच परिवारातील अनेकांच्या अर्थार्जनाच्या नव्या योजना, नवे प्रकल्प राबवायचे आहेत, ज्यामध्ये आयोजन आणि नियोजन करण्यासाठी तुम्हा सगळ्यांचं सहकार्य आणि पाठिंबा असणं गरजेचं आहे. आपल्याला एकमेकांशी थेट संवाद साधायचा आहे, तेव्हा प्रपंच परिवाराची महाप्रपंच या युट्यूब चॅनलची मेंबरशिप अवश्य घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.